हिंदी सक्तीच्या जीआरवरुन आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये जुंपली आहे. ठाकरेंच्या काळात जीआर निघाला असा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला. हिंदीचा जीआर फडणवीसांच्याच काळातला होता असं प्रत्युत्तर ठाकरेंनी दिलं आहे.
एकवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. सोळा ऑक्टोबरला त्याचा जी आर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा जी आर निघाला.
अभ्यासगट माझ्या अध्यक्षतेखाली मी तत्कालीन मुख्यमंत्री होतो होतो म्हणून नेमला गेला. त्याचं हे काय इतिवृत्तांत वगैरे सगळं आहे, ह्याच्यात सगळं दिलंय, त्याच्यात पण आहे. तर तो नेमल्यानंतर पुढे सरकार पाडलं यांनी, त्याच्यामुळे ना अभ्यासगटाची मीटिंग झाली आणि तो जो काही शिफारसी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही. पण जी आर यांनी काढला. जर का मी जी आर काढला असता तर तीन वर्ष काय झोपा काढत बसले होते. तीन वर्ष कोणालाच कळलं नाही मी काढलेला जी आर, आणि मग मीच माझ्या जी आरची होळी करेन. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना हेच मला सांगायचे की म्हणून आम्ही मराठी सक्तीची केली, ते मराठीमध्ये लिहिले ते पहिले नीट वाचायला शिका, समजून घ्या आणि मग आमच्यावरती टीका करा. खोटं कशाला बोलताय?
तर देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार काय काय घडलं ते पाहूयात. एकवीस सप्टेंबर दोन हजार वीसला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडून अठरा तज्ज्ञांची समिती नियुक्त करण्यात आली. सोळा ऑक्टोबर दोन हजार वीसला राज्य सरकारने या संदर्भातला जी आर जारी केला. डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेत टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली. चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी समितीकडून मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करण्यात आला. अहवाल सादर करताना संजय राऊतांचीही उपस्थिती होती. महाराष्ट्र डीजीआयपीआरचं याबाबत अधिकृत ट्विट आहे. अहवालातील शिफारशींची अंमलबजावणी करण्याचे ठाकरेंचे निर्देश. वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी अहवाल मंत्रिमंडळापुढे ठेवण्यात आला. म्हणजे त्रिभाषा सूत्र मंजूर करणारी मंत्रिमंडळ बैठक ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली झाली.